एकोणीसशे चौऱ्याहत्तरला ते प्रथम कॅबिनेट मंत्री झाले आणि त्यावेळी आग्रहानं त्यांनी कृषी खातं घेतलं. तीस वर्षानंतर मनमोहन सिंगजींच्या मंत्रिमंडळामध्ये केंद्रात मंत्री झाले, त्याही वेळेस त्यांनी पुन्हा आग्रहाने कृषी खातं मागून घेतलं आणि सलग दहा वर्ष या खात्याचा कारभार हा पवार साहेबांनी अत्यंत उत्तमपणे त्या ठिकाणी सांभाळला आणि कृषी मंत्री म्हणून त्यांची कामगिरी देखील अत्यंत लक्षणीय ठरली. दोन हजार चार मध्ये देशामध्ये तीन पॉईंट चार दशलक्ष तांदळाची निर्यात केली, ती बारा तेरा मध्ये दहा दशलक्ष टन इथपर्यंत पोहोचवण्याचं काम हे त्यांच्या कारकिर्दीत झालं आणि तांदूळ निर्यात करणारा देश ही भारताची ओळख त्यांच्या कारकिर्दीत तयार झाली. दोन हजार दहा मध्ये सहा पॉईंट दोन अब्ज टन शेतमाल निर्यात केला, तर हीच निर्यात दोन हजार बारा मध्ये एकोणचाळीस अब्ज टन होती. दोन हजार तीन मध्ये कापसाची पंधरा पॉईंट एक दशलक्ष टन गाठी इतकी निर्यात ही चौतीस पॉईंट दहा दशलक्ष टनापर्यंत गेली आणि त्यातही जगात भारताचा क्रमांक दुसऱ्या क्रमांकावर गेला आणि साखरेच्या निर्यातीत देखील भारत दुसऱ्या क्रमांकावर आला. इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या माध्यमातून काम झालं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या आंतरराष्ट्रीय अन्न आणि कृषी संस्थेनं पवार साहेबांच्या कृषी मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये कृषी क्षेत्रात झालेल्या विकासाचं विशेषत्वाने कौतुक देखील केलं आणि याच संस्थेच्या वतीनं त्याचे महासंचालक जोस ग्राझियानो दासिल्वा यांनी दोन हजार बारा मध्ये एक विशेष पत्र पाठवून या सर्व गोष्टींचं त्या काळामध्ये कौतुक केलं. अत्यंत शेतीमध्ये रस घेऊन, शेतीमध्ये संशोधन करून, शेतीमध्ये प्रयोग करून बारामती सारख्या भागामध्ये त्या ठिकाणी कृषी विकास केंद्राच्या माध्यमातून कृषी ही जर वैज्ञानिकतेवर आधारित केली, ती जर आधुनिकतेवर आधारित केली, तंत्रज्ञानाचा वापर जर त्यात केला तर त्यातनं निश्चितपणे मोठ्या प्रमाणात व्हॅल्यू तयार करता येते हे दाखवण्याचं काम हे देखील पवार साहेबांनी केलं. आणि हे सगळं करत असताना.